राहता शहरातील शिवाजी चौकात आज ठाकरे गटाच्या वतीने सरकार विरोधात जोरदार जनाक्रोश आंदोलन करण्यात आले या आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी सहभाग घेतला सरकारमधील भ्रष्ट आणि कलंकित मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा घ्या सरकार हाय हाय अशा घोषणा यावेळी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी दिल्या राज्यातील सत्ताधाऱ्यांकडून सतत भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार होत आहेत तरीही कलंकित मंत्र्यांना वाचवले जात आहे जनतेच्या पैशांचा गैरवापर होत असून शेतकरी बेरोजगार आणि सामान्य नागरिकांच्या अडचणीकडे सरकारचे पूर्ण दुर्लक्ष होत असून जोपर्यंत भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेतले जात नाहीत

हे आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे त्याच कारण असं होतं की सध्या मंत्रिमंडळात अनेक मंत्री भ्रष्टाचारीत व कलंकित असे आहेत यांची सरकारमधून हकलपट्टी होईल या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी त्यांच्या विरोधात निषेध घोषणा दिला खर तर एकनाथ शिंदेनी त्या दिवशी कोकणात जाऊन सांगितलं की योगेश काकमांना की तू निश्चिंत राहा मी तुझ्या पाठीशी आहे पण एकनाथ शिंदेना सांगतो की योगेश काकमांचा हा डान्स वार आहे हे सिद्ध झालं खरं तर तुम्ही यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे पण तुम्ही तसं ना करता तुम्ही त्यांचा तुम्ही देता तू तुझ्या पाठीशी धर्मवीर आनंद दिगे साहेबांची जर आठवण ठेवा धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी एक डान्स बार फोडलेला होता आणि तुम्ही या डान्स बार चालवणार मंत्र्याला पाठबळ देऊ कसे शकता हे धर्मवीरांचे संस्कार आहे का तुम्ही धर्मवीरांचे शिक्षण शिष्य म्हणण्याचे लायकीचे आहात का थोडी नैतिकता ठेवावी खरंतर या सरकारची परिस्थिती अशी झालेली आहे हा तुम्हाला मुख्यमंत्री यांनी की मंत्री जर या लोकांना काढलं तर सरकार पडण्याची पण शक्यता आहे त्यामुळे या सरकारला ना, हे नालायक लोकांची कर अकलपट्टी करण्याच्या आयोजित त्यांना फक्त खाते बदलून दिले खात्यात आशय बदलून दिले जो विधान भावनात फक्त घ्या त्याला क्रीडा मंत्री गेला याचा अर्थ समजायचं काय महाराष्ट्राने यातून बोध घ्यायचं काय महाराष्ट्रातून महाराष्ट्राचं या, या प्रकरणांमुळे नाव खराब होत आहे महाराष्ट्राला कलंक लागत आहे हे कलंकित व भ्रष्टाचार मंत्र्यांची थोडीच हाकलपट्टी व्हावी आमची मागणी आहे आज उद्धव साहेबांनी महाराष्ट्रात मी दिली आंदोलन करण्यासाठी हे जे महाराष्ट्र शासनाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत असू तो कदम असू फोकाटे असू किंवा शिंदे गटाचे डान्स बार चालवणारे हे जे जेवढे मंत्री यांची हटलपट्टी झाली पाहिजे हे सरकारमध्ये सर्व भ्रष्ट मंत्री आहेत तेव्हा ते परमेश्वर दखल घेऊन यांना तावडता हटलपट्टी केली पाहिजे यांची आणि शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही सायबिनीला भाव नाही कापसाला भाव नाही ते विधान प्रश्न ते विधान परिषद घेण्यासाठी यांनी ते प्रश्न हिंनी घेतले नाही हिंनी तिथं त्या संसदेमध्ये मारामाऱ्या केल्या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष दिलं नाही या भ्रष्ट मंत्र्यांना ताबडता हकालपट्टी ता केली पाहिजे यांची संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन उभं केलेलं आहे या उद्दिष्ट एकच आहे गेली महिने दोन महिने या महायुती सरकार मधले एक पाच सहा मंत्र्यांचे एवढे भ्रष्टाचार बाहेर आले एवढं सगळं बाहेर आलं असतं ते सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे कोणती कारवाई त्यांच्यावर करत नाही आता तसं जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीसला या, या लोकांची काही गरज नाहीये हे शिंदे असेल किंवा अजित पवार यांचे लोक पण असत ते मजबूर का आहेत एवढे हातबल का आहेत की या लोकांना काढून घेता ए... प्रतिमा कुठेतरी चांगली नाही देवेंद्र फडणवीस हे लक्षात घेतलं पाहिजे भ्रष्ट मंत्र्याला घेऊन हे सरकार चालवणार म्हणजे सर्वसामान्य माणसावर सर्वसामान्य शेतकऱ्यावर सर्वांवर हा फार मोठा अन्याय आहे आणि हा अन्याय जर असेल तर फडणवीस सरकारने तातडी ना नुसतं यांची खांदे पालन करून चालणार नाही कारण खांदे पालट केलं म्हणजे तो मंत्र्याला वाटतं माझ्याशिवाय सरकार चालू शकत नाही आणि माझ्याशिवाय सरकारचं पान हालत नाही गैरसमज वेधा झालेला आहे तयार झालेला आणि त्या ठिकाणी तो गैरसमज जर काढून टाकायचा असेल आज या कोकट्यासारख्या मंत्र्याला त्यांनी एवढा मोठा त्याची शिडी बाजली त्या ठिकाणी असं असताना अशा, देखील त्याला एका पदावर काढून दुसऱ्या पदावर बसवलं म्हणजे काय झालं का बाप आजा मेला नातू झाला अशा प्रकारचं हे राजकारण सध्या चालू या राजकारणाचा निषेध म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन कार्यकर्त्यांना करायला सांगितले आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही राहता तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं हे आज आंदोलन करीत आहोत आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो आम्हाला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लवकरात लवकर ही कारवाई करावी आणि या सरके कांदे जे आहेत त्या चालीमधले हे कांदे काढून फेतावेता यांची गरज आहे नाही त्यांना ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस महाराष्ट्र आमचे उद्धव साहेब काय असतील ते निर्णय पुढे घेतले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे सर्वसामान्य माणूस शेतकरी कष्टकरी या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये या मंत्र्यांना पाठवतो पण हे मंत्री त्या सभागृहामध्ये आपली रमी खेळण्यामध्ये दंग असतात परंतु या महाराष्ट्राचा ग्रह गृह ग्र, राज्यमंत्री योगेश या कदम यांनी या पार पाला या मोठा पार चालवला आहे खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी यांचा राजीनामा तात्काळ घेतला पाहिजे दुसरा मंत्री जो संजय राठोड या विधान भवनामध्ये खेळतो सर्व सामान्य जनता जर आमदार अं आणि मंत्री जर सुरक्षित नसेल तर या महाराष्ट्रामधील सर्व सामान्य शेतकरी आणि महाराष्ट्र राहील याची या मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे अन्यथा याचा महाराष्ट्रामध्ये उद्रक मलेश्वाय राहणार आहे कोणत्याही प्रमाणे शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही शेतकऱ्याच्या कोणत्या गोष्टीला भाव नाही आज साहेबींचा जर भाव वाढला साहेबींना सुद्धा भाव नाही आज शेतकरी अत्यंत वटोण झालं नाही शेतकऱ्याचं हे मोदी सरकार सांगतं आच्छा दिनी कोणत्या प्रकारच्या दिन आलं नाही काळ धावणार काय काळधाना काही झालं नाही कोणत्या प्रकारचं नुकसान हे शेतकऱ्याचं झालं आहे या लाडके बहिणीला राजी लावायचं काम या सरकारने केलं किती अपात्र लाडके बहिणी यांनी अपात्र केल्या या लाडके बहिणी सुद्धा या पुढल्या दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस ला या शेतकऱ्यांनी सुद्धा यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्राचं फडणवीस सरकार टोटल सरकार आहे या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे जनता यांना विटलेले आहे अक्षरशः आणि हे खोट मतदानावर निवडून आलेले आहे जय हिंद जय महाराष्ट्र या आंदोलनात राहता शहर प्रमुख गणेश सोमवशी उपशहर प्रमुख सोमनाथ गोरे नानासाहेब बावके अमोल गायके भानुदास कातोरे संदीप सोनवणे गोरख वाकचौरे सुनील परदेशी अमोल खापटे गंगाधर बेंद्रे ज्ञानदेव खोबरे काभू बेंद्रे विष्णू खरडे, बबन गोरे हरिभाऊ गोरे आदी शिवसैनिक आणि पदाधिकारी सहभागी होते प्रतिनिधी धनंजय वाघचौरे न्यूज राहता